नमस्कार, नील मल्टी इव्हेंटच्या नीलम कट्ट्यावर पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत. vertigo हा शब्द आपण प्रत्येकाने ऐकलाच असेल कधी ना कधी. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, जगभरातल्या टोटल पॉप्युलेशनच्या चाळीस टक्के लोकांना vertigoचा त्रास कधी ना कधी होऊन गेलेला असतो. काहींचा अगदी सौम्य स्वरूपाचा असतो तर काहींचा अतिशय तीव्र स्वरूपाचा असतो. त्यापासून सहजासहजी मुक्तता मिळत नाही, त्याची ट्रीटमेंटच घ्यावी लागते. आणि vertigoच्या त्रासामुळे अनेकदा नोकरी, शिक्षण ह्या सगळ्याच गोष्टी संकटात येऊ शकतात. ह्या व्हिडिओमध्ये आपण पुण्याच्या प्रसिद्ध E N T specialist doctor Vinaya Chitale Chakradeo यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं आहे. त्या चौदा वर्ष अमेरिकेत राहून या सगळ्या विषयावर अभ्यास करून आता भारतातल्या रुग्णांच्या सेवेसाठी पुण्यात परत आले आहेत. vertigoचं म्हणाल तर हा आजार बरा करण्यासाठी फिजिओथेरपी, काही औषधं यांचं सहाय्य घ्यावंच लागतं, पण हा आजार बरा होणाऱ्यातला आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्की नक्की बघायचा आहे. याची लिंक आपण दिलेली आहे खाली. त्या व्यतिरिक्त आपल्या ओळखीत जर कुणाला हा त्रास असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून अनेकांना ही माहिती मिळून अनेक जण मॅडमपर्यंत पोहोचून त्यांच्या आजारातून मुक्त झालेत किंवा त्याची तीव्रता तरी कमी झाली आहे. तर त्यामुळे आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कॉमेंट आणि लाईक करा. धन्यवाद.